प्रभाग 5 मधील महिलांचा नगर परिषदेवर घागर मोर्चा. मागील 5 दिवसांपासून नळाला पाणी नसल्याने महिला संतप्त. मागील 5 दिवसांपासून वसमत शहरातील प्रभाग 5 मध्ये नळाला पाण्याचा थेंबही येत नसल्याने त्रस्त झालेल्या महिलांनी अखेर नगर परिषदेवर घागर मोर्चा काढीत निषेध व्यक्त केलाय. तसेच नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन सुरळीत पाणी पुरवठा करण्याची मागणी केली. मागील महिन्यापासून कधी इलेक्ट्रिसिटीत बिघाड तर कधी पाईप फुटल्याने वसमत शहराला 8 ते 10 दिवसांच्या अंतराने पाणी पुरवठा होत होता. काही प्रभागात हे अंतर 10 दिवसांच्या वर गेले आहे. यावर्षी उन्हाची तीव्रता वाढल्याने जमिनीची पाणी पातळी देखील खालावली असून बोअरसह पाण्याचे स्रोत आटले आहेत. परिणामी महिलांना एक घागर पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. तर प्रभाग क्रमांक 5 मधील महिलांनी अनियमित पाणी पुरवठ्याला कंटाळून मंगळवारी नगर परिषदेवर घागर मोर्चा काढत नगर परिषद प्रशासनाचा निषेध केला. यावेळी माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार, मनसेचे तालुकाध्यक्ष काशीनाथ टोंपे यांच्यासह शेकडो महिला व युवकांची उपस्थिती होती. वसमतवरून आपले प्रतिनिधी अनिता चव्हाण.
ATV news, बातमी जनकल्याणाची.